मी इथं आल्यापासून ना 8-9 क्वालिटी झाले. सर्वांना कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, मला म्हणते झोप झोप, उठून देणं झाले, म्हणजे उठून ब्रश वगैरे सगळं झालेलं आहे माझं. आणि एक भाजी बनवली आहे ना, दुसरी बनवायची आहे. तर मी बनवते म्हटलं की नाही नाही बनायला. हे बघा, तिकडं रुसून तोंड फिरवून बसलं. हे बघा, रुसवते. जाऊ ना जा ठीक आहे बाबा, तुला गोड गोड बोलते.
ना.
आणि रात्री 10 वाजता जाऊन भाजी आणली. थांबा, मी आले आणि तुम्हाला सांगते. भाजी बनवलेली मी. आता किसऱ्या किसऱ्या माकडासारखं खेळ अंगावर घेतलेलं, तोंडावर झाकून घेतलेलं. सजा का, सजा का, सजा सजा. आता हे बघा, ही तांदळाची भाजी होती पूर्ण म्हणजे बनवलेली, तर प्लेटमध्ये दिली आता काढून सर्वांना. आणि हे हे आहेत ना, मला असे शिजलेले मिरची खूप आवडते. तर आता मी बघा एक तांदळाची आणलेली, तांदळाची भाजी दिली आणि आता ही काढून घेते. आणि ह्याच कढाईत थोडी खंगळायची आणि ही बनवते. म्हणजे काय बनवते बघा, दुसरी पण भाजी आणलेली आहे मी, कापलेली आहे तशी बारीक. तिला मेथीची भाजी आहे, म्हणजे टिफिनला द्यावं लागतं ना, दोन दोन भाज्या बनवायच्या चाललेत आज. हे बघू शकता, इकडे ठेवते. आणि ही भाजी आपली हे जी आहे मेथीची अशी चिरून घेतलेली आहे मी. केला झोपवले बरं का, झोप म्हणजे दीदी दादा झोपले शांत. म्हणलं तिला पण झोपलं नाही म्हणते, हाता दे हाता दे. आणि स्वयंपाक कधी करणार सकाळचा, तर डबा दिवसभर उपाशी जातेले. आणि ही मिरची कापून घेते, कारण ह्याच्यावर भाजी कापलेली बघा मी. आणि मिरच्या पण कापून घेतल्या त्या, लसूण वाटून घेतलाय. आता ह्याला पाहिजे ना आपल्या मेथीला. चपाती वगैरे बनवलेली आहे. हा बाई, मिरच्या कापून घेते. तर चला, एवढे भाजी कापून झाले, हे भाजी म्हणते सॉरी, मिरच्या कापून झालेत. तर तडका लावूया आता. कुठल्या कुठल्या भाज्या बनली. ऑइल झालेला आहे गरम. आता मी हे आहे ना लसूण बी हे केलेलं आहे, वाटून ठेवलेलं आहे. आले आले.
जाईकडं आवाज देत असते म्हणून गेली होती पळून. आलेलं आहे. आता वतूया आपण भाजीत, भाजी वतूया. बारीक चिरून घेते बरं का, कुठल्याही भाजी चिरून घेते म्हणजे मुलांना खायला का नाही बारीक झाले की बरं वाटतं, नाहीतर मुलं पसंत नाही करत ना, म्हणून मीठ ॲड करते. कमी करून घेते गॅस. मीठ. आता शेंगदाणे अजून आपण हे केलं नाही. रात्री 10 वाजता भाज्या आणल्या, ठीक आहे. 10 वाजता जाऊन काय करणार, खालीवर करते थोडंसं. कढाईला हँडल आहेत ना पकडायला, त्यामुळं काय गरम नसते. आणि इंडक्शनवर भांडं ठेवतो ना, तळातूनच गरम असतं, एवढं म्हणजे साईडचं भांडं गरम नसतं. तर चला मी याच्यावर झाकून घेते, कारण झाकून ठेवूया. आहे सोलून घेते, भाजून कुटून घ्यायचे. आता किशोरी असा झोपला आता. पप्पांची तयारी चालली जेवणाची माझी. झाला बारीक झाला, पण मेथीची भाजी मला लई आवडते बरं का, बारीक करून घेतलंय. हां हां, पाणी सुटलेलं आहे, लगेच मी घालत नाही त्यावेळी, परत थोडंसं पकवून घेते, नाही तर शिजले असं बघा अशी भाजी आपली. त्यात ॲड करू आता. मोठे मोठे कुटून घेते, लहान असं कुटत नाही मी, मोठे मोठे पीस आहेत म्हणजे शेंगदाण्याचं कूट. थोडंसं फिरवून घेऊया. चला आता झाकून घेऊन. 10 वाजता कशाला गेले होते सांगते. तर 10 वाजता आपले पीठ पण खतम झालेलं, पीठ पण आणलेलं आहे, झाकून ठेवते आता 5-10 मिनटं फिरवत राहाव्यामधून. पीठ आणलेलं आहे, पीठ कॅमेरा पुसला ना मी म्हणून थोडा बरा दिसतोय. पीठ आणलेलं आहे, पीठ भरून घेते. तिकडे तिकडे पळ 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 करायला लागतं, ही दे ती दे, लहान बाळासारखं. चला आणलेलं आहे. मी इथं आल्यापासून ना 8-9 क्वालिटी झाले, म्हणजे ही पिठाचं बघते. आशीर्वाद पण आणून बघितला, आशीर्वाद पण पहिल्यासारखा चव नाही त्याच्यात. लता, ललिता, कुठला सुपर, सूर्या फिर्या सगळं आणून बघितलं. सूर्या मुर्या, आता कुठला डुर्या आलाय काय माहित. सगळं रोज एक आणते आणते ते. तर रात्री आणले 10 वाजता जाऊन, एक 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 आणायला होते नुसती मी चेक करण्यासाठी.
ही अशोका आणलंय, अशोका. तिसऱ्या उठलं की सगळं अशोका काढतंय सगळ्यात. आता थांबा. चला, भरलंय आता मी पीठ. काय करणार? कचरा हो म्हणून पडलाय. मिरच्या माहित आहे, 10 रुपयाच्या मिरच्या किती भेटले मग दाखवते. तेवढ्याशा तीन चार टाकले असतील भाजीत आणि 10 रुपयाच्या मिरच्या एवढ्याशाच 10 रुपयाच्या. महाग झाले आता. तर चला, थोडीशी साफसफाई गाय उठोस्तोवर करून घ्यायची, नाहीतर गायूचं आता काही खरं नाही. जावई बापूचा तुंतुना पण चालू असतो मधून अधून. ठीक नाही, आता झाडू सगळ्याचा मारायचा आहे. पहिलं ही का नाही आपण शेंगदाणे सोलून घेतलं होतं का नाही, ते थोडंसं काढून घेते छिलके बघा. ते डबा बिबा ठेवायचा आहे, ते कचरा आहे. काय करायचं? तिसरा उठला की दमवतो म्हणून. आता तिघं पण उठते, तिघं उठल्यानंतर त्यांचं काय खरं नाही. पहिलं लाड प्रेम चालू होईल तिघांचा, झप्पी पिप्पी चालू होईल त्यांची. नंतर मम्मीचं ही ती करत असते. 10 रुपये आता थोडासा लसूण सस्ता झालाय आणि मिरच्या 10 रुपयाच्या एवढ्याशाच एका टायमाच्या कालवणाच्या एवढ्या झाल्या. थोडंसं कॅमेरा अशी करते भाप जाण्यासाठी. हां, तर आपली भाजी लांब फिरवून घेते, थोडं लांब घेतलाय, खूप वर केलाय. ठीक आहे, कॅमेरा लागल म्हणून. चला, असं बनलेलं आहे. आता आपण झाकून देऊ, कारण थोडा टाईम झाकलं की शिजून हे होईल. उठवते मुलांना, आंघोळीला ते गायू झोपू द्या गायूला आता. काल झोपली नव्हती गायू, बघताना 11 वाजेपर्यंत नुसती हीच करत होती. तर आज झोपू द्या गायूला शांत. त्याच्यानंतर घरातली कामं करते. सोनूपिळला उठवून लवकर बसवायचं त्यांना, पुस्तकं बिस्तकं आणायचं हे चाललेलं आहे. तर बघून आलेत पुस्तक, आता येतील मी सांगितले 3-4 दिवसात. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.